लांडे साहेब कुठे गेले आणि कोल्हे साहेब वरती गेलेत का इकडून?
वरती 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 इथे.
कोण कोण गेलं त्यांच्यासोबत?
साहेब तेच घेतलं ते.
कोण? अं, कोल्हे साहेब आणि लांडे साहेब एक अजून अमोल लांडे का?
हां, भाऊ भाऊ
म्हणजे बंद दाराआड काहीतरी गुपित चाललंय का?
नाही, ते नाही सांगता येणार, पण तू गेले.
इथून गेले का वर? हे आले त्यांच्या पुढून. अच्छा अच्छा, ठीक आहे.
थोडी त्यांना प्रश्न घेऊ का? काय उत्तर बैठकीत काय ठरलं? धावायचं नाही.
सर सर एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक
सर सर
साहेब नमस्कार.
चला नमस्कार.
बंद दाराआड काय चर्चा झाली? आपण पंचवीस मिनिटं काहीतरी चर्चा झाली दोघांमध्ये, नक्की काय झालं?
म्हणजे काही वैयक्तिक काही गोष्टी होत्या, त्याच्याविषयी आमची चर्चा आली आणि एकूणच मावळ भागामध्ये कशा पद्धतीने ज्या आम्ही स्कीम सांगितल्या, या स्कीम्स कशा पद्धतीने करायच्या, त्यामध्ये आणखी काही वेगळ्या सूचना आहेत, त्या लांडे साहेबांनी काही सूचना केल्या आणि त्याची लवकरात लवकर अंमलबजावणी करू.
विद्यमान राजकीय विषयावर काही चर्चा?
विद्यमान राजकीय विषयावर काही वेगळी चर्चा नाही, येणाऱ्या काळात आहे. Thank you.
Lande साहेब नमस्कार. आता त्यांनी तर काय ते तर परिपक्व आहेत पूर्ण, काय उत्तर द्यायची त्यांना पूर्ण माहिती आहे, परंतु नक्की काय घडली चर्चा तुमची?
नाही, काय चर्चा काय नाही, आपलं असं अ, विविध विकास कामाबद्दल थोडंसं खासदार साहेबांची इच्छा होती. मला त्यांनी कालला फोन केला होता का मला तुमच्या घरी यायची चहा पाण्याला, अं, तिथे माझा कार्यक्रम आहे, आणि ते आले होते.
नाही, ते बंद दाराची वीस मिनिटं चर्चा झाली, नेमकी काय मुद्दे होते त्याच्यामध्ये? काय राजकीय चर्चा झाली, काय प्रवेशाबद्दल चर्चा झाली की निधीबद्दल चर्चा झाली की तुमची नाराजीबद्दल चर्चा झाली?
नाही बा, आता के- केंद्र- केंद्रातून काय बुवा, अ, निधी आणता येईल किंवा काय असं थोडंसं चालेल.
तुमची जी नाराजी आहे तुम्ही त्यांच्यापाशी व्यक्त केली का?
नाही नाही, आता काय कसं होतं मोरे साहेब अ, ते खा- खासदार साहेबांनी वेळ घेऊन ते माझ्या घरी आले, हेच फार माझ्यासाठी महत्त्वाचं झालं. आज एवढा मोठा अ, अधिवेशन चालू असताना सुद्धा अ, त्याने वेळ घेतली आणि मग ते अ, माझ्यापर्यंत आले. ते आता मी
अमोल कोल्हे साहेब काय म्हणले की काहीतरी योजनांबाबत चर्चा झाली आणि तुम्ही पण काय म्हणताय योजनांबाबत काय करायची चर्चा झाली, मग नेमकी कोणत्या योजनेची चर्चा झाली?
सर्व आता कसं होतं, आता माझं तिकडं याला आपला अ, के केवाडी तो मानकिशोर पुलाच्या बाबतीत मागच्या दोन वर्षापासून तो प्रश्न आहे. त्या संदर्भात अजून विविध कामाबद्दल अ, चर्चा झाली आमची.
अजून कोणत्या?
नाही, अजून काय आता बाकीचं अ, थोडंसं काय अ,
म्हणजे तुम्ही त्या योजनाच माहित नाही, नक्की तुमची कोणत्या तरी मोठी गहन चर्चा झालेली आहे असं म्हणण्याला का?
आता इथे अ, उचित नाही संदीप भाऊ, आपण मित्र आहोत आणि अ, मोरे साहेब.
नाही, पण कधी बोलणार मग तुम्ही मनातलं बोलणार कधी?
अरे आता बघू, आता आता अजून राजकारणात फार बदलाबदली उलथापालथ होणार आहे, मोठा बॉम्ब स्फोट होणार आहे, त्या योग्य वेळी आपण बोलू. आपण सगळे मित्र आहोत.
नाही, पण कोल्हे साहेबांपाशी मनातलं बोलले का तुम्ही?
नाही, हा बोललो. शेवटी कोल्हे साहेब हे माझे मित्र आहेत आणि ते संसदेमधले एक पट्टू आहे आणि संसदीय पट्टूचा एक अ, आज त्यांनी आपल्या घरी येणं म्हणजे अधिवेशन चालू असताना समजायला वारकऱ्यांचा अ, आरोग्य शिबिराच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने काल त्यांनी मला फोन केला, म्हटलंय लांडे साहेब तुम्ही कार्यक्रमाला या. मी कार्यक्रमाला गेलो, नंतर मला म्हटलं तुमच्या घरी यायचंय, तर मग आता चला म्हटलं.
हा, ते सांगितलं, पण आता आम्हाला बाहेर अशी माहिती मिळाली का तुम्ही अ, कोल्हे साहेबांच्या माध्यमातून शरद पवारांना भेटायला जाणार आहे.
नाही, तसं अजून काय तसं काय अ, चर्चा झाली नाही सर. कसं होतं, अ, पवार साहेबांनी मागच मला त्या अ, कार्यक्रम होता जुन्नरला, तेव्हाच अ, मला आमंत्रण दिलेलं आहे. तसं काय अजून तसं काय माझं ठरलं नाही. धन्यवाद.